तर निवडणूक आयुक्तांच्या निवडणुकांची मागणी हास्यास्पद आहे अशी मागणी करणं हा घटनेचा अपमान आहे असं उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी म्हटलेलं आहे. त्यांनी Uddhav Thackeray यांच्यावर टीका केली आहे.
खरं म्हणजे ही मागणी देखील हास्यास्पद आहे आणि खरं म्हणजे घटनेलाच आव्हान देणारी आहे. बाबासाहेब भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या घटनेने हे सर्व निर्णय घेतलेले आहेत आणि म्हणून एक प्रकारे बाबासाहेबांच्या घटनेचा अपमान आहे. खरं म्हणजे ही मागणी देखील हास्यास्पद आहे आणि खरं म्हणजे घटनेलाच आव्हान देणारी आहे. बाबासाहेब भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या घटनेने हे सर्व निर्णय घेतलेले आहेत आणि म्हणून एक प्रकारे बाबासाहेबांच्या घटनेचा अपमान आहे.